नमस्कार, मी सोनाली, सोनाली रसोई अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आमची इथं आली आहे दिंडी. तर आज आमच्या इथं मुक्काम आहे त्यांचा, आजची रात्र आणि सकाळी निघून जातात. तर आम्ही 40 ते 45 लोकांचं जेवण बनवलं होतं. बेसन, भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी बनवली होती. तर म्हाताऱ्या बायांचं चाललं होतं साडी धुणं वगैरे, कोण आंघोळ करत होतं, कोण जेवत होतं, कोणाचं चहा पाणी चालू होतं. तर आमची इथं ह्यांना सकाळी आम्ही जेवण दिलं आणि आपल्या बायका आतमध्ये बसलेल्या, कोण कोण कोणाकोणाच्या तर आंघोळ्या चालल्या होत्या, काही काही साड्या धुत होत्या, ह्यांचं झालं होतं धुणं वगैरे सगळं. तर असं छान असं आम्ही मस्तपैकी बेसन, भाकरी, थोडीशी शेंगदाण्याची चटणी असं आम्ही प्रसाद म्हणून त्यांना अर्पण केलेला आहे. तर त्यांना गरम होत होतं म्हणून थोडासा पंखा पण लावलेला आहे. घरात काही जास्त बसली नाही, त्यामुळे बरीच जण बाहेर जेवली. आणि जसजशी ज्यांचं म्हणजे आंघोळ धुणं हे सगळं उरकत तसतशी लोकं जेवण करत होती. तर दिंडी म्हटलं तर सगळ्यांची मदत लागते आणि सकाळचं जेवण आमच्याकडे होतं, तर संध्याकाळचं जेवण आम्ही घरामागे मोठं जेवण ठेवलेलं आहे. म्हणजे ह्या दिवशी आजच्या दिवशी 3 ते 4 ट्रका येतात, भरपूर जण येतात. मग सगळ्यांच्या 4-5 जणांच्यात आम्ही मोठं जेवण घरामागं ठेवतो. पण ही सकाळ सकाळ लवकर दिंडी आल्यामुळे मग आम्ही घरीच सगळ्यांनी स्वयंपाक केला. सगळ्यांची मदत पण झाली. सगळेच लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सगळीजण आम्हाला मदत करू लागत होती. तर आम्ही समोर अगरबत्ती लावली आणि जेवण करायच्या आधी सगळ्यांनी थोडंसं भजन केलं आणि थोडंसं देवाचं नामस्मरण केलं. तर आमच्या घरातली पूजा झालेली आहे. सकाळ सकाळ ही दिंडी आली होती आणि म्हटलं थोडासा व्हिडिओ शूट करावा. तर आता पूजा झालेली आहे आणि सर्व वारकरी लोक घरात येऊन बघायचे आणि चकित व्हायचे, म्हणायचे तुमच्या घरात देवबाप्पा खूप छान आहे आणि सगळे दर्शन घ्यायचे. आता आपण निघूया पालखीचं दर्शन घ्यायला. तर 5 ते 6च्या दरम्यान ही palkhi आली होती. तर उभा थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर सगळ्यांनी पालखीचं दर्शन घेतलेलंच असेल आणि हा व्हिडिओ टाकण्यासाठी मला थोडा उशीर झालेला आहे. एक 7 दिवस झाला आमची इथं, 7 ते 8 दिवस झाला असेल palkhi येऊन गेलेली, थोडासा लेट झाला, माफी असावी. तर ही चालली आहे दिंडी
असं मला काय होतं ना. उले खाले हनुमान मंगला
आणि ही मोठी एक 3 ते 4 ह्या मोठ्या एकत्र दिंडी झाल्या. हे घरामागचं आमचं लोकेशन आहे. मग सगळ्यांना जेवण करायला पण म्हणजे जेवण करायला पण मदत केली बायकांनी. सगळ्या जणांनी जेवण केलं. कोण अभंग म्हणायचं तर कोण गाणी म्हणायचं, तर सगळ्या बायकांनी मदत केली. आणि त्या दिवशी आमच्या इथं मुक्काम होता. आणि सकाळी पहाटे 3 वाजल्यापासून ह्यांच्या आंघोळ्या धुणं वगैरे सगळं झालं. आणि मग सकाळी त्यांना पोह्याचा नाश्ता बनवला होता. तर सगळ्यांनी चहा नाश्ता घेऊन आता परतीच्या प्रवासाला निघाले आहेत. तर बीड गावातून दिंडी आली होती आणि त्यांचाही आम्ही सहवास घेतला, गप्पा गोष्टी मारल्या, कोण कुठचं काय कुठलं, तर भरपूर अशा गप्पा गोष्टी झाल्या, खूप करमून गेलं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.